अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. swami seva marg या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आपली जी काही आषाढी एकादशी आहे ती आषाढी एकादशी खरंच आषाढी एकादशीला भाग्यवान लोक हे खूप मोठी एकादशी मानली जाते आणि महाराष्ट्रात तर हा उत्सव खूप साजरा केला जातो. कारण आषाढी एकादशी म्हणजे श्री पांडुरंगांना समर्पित, श्री विठ्ठलाला समर्पित आणि आपले श्री स्वामी समर्थ महाराज तर हे ब्रह्मांड नायक आहेत. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्हींचा अवतार असलेले आपले स्वामी समर्थ महाराज आणि त्याचबरोबर पांडुरंगाचा अवतार हा श्री विष्णूंचा अवतार आहे, हे सर्वांना जवळपास माहीतच आहे. पण बघा, बऱ्याच भक्तांना विठ्ठलाचं दर्शन घ्यायला तिथे जाणं होत नाही किंवा विठ्ठलांच्या चरणी आपली सेवा रुजू करणं होत नाही. मग ज्या वेळेला आपल्याला आषाढी एकादशीला का आषाढीची वारी, पंढरपूरची वारी घडत नाही, त्या भक्तांनी घरी बसून काय करावं की त्यांना विठ्ठलाचं दर्शन घेण्याचं आणि आषाढी एकादशी करण्याचं पुण्य हे प्राप्त होत असतं. तर त्यासाठी मी तुम्हाला आवर्जून एक सेवा सांगत आहे. ही जर सेवा आपण आषाढी एकादशीच्या दिवशी केली किंवा त्या दिवसापर्यंत 7 दिवसाची, 5 दिवसाची, जमेल तेवढ्या दिवसाची तुमच्याकडून, कारण मी नेहमी का म्हणते जमेल तेवढ्या दिवसाची, बघा मी जर 11 दिवसाची सेवा आपल्याला सांगितलेली आहे, त्यात काही अडचण आली कोणी करू शकत नाही तर मग ती 11ही दिवसाची सेवा त्यांच्याकडून, मग 11 दिवसाची नाही करू शकत म्हटल्यानं कुठलेच 1% सुद्धा सेवा त्यांच्याकडून होत नाही. जर आपल्याला देवांच्या चरणी फुल नाही अर्पण करणं झालं तर आपण एखादी कळी जरी देवांना अर्पण केली ना, एखादी पाकळी जरी देवांना अर्पण केली ना, तर देव आपल्याला नक्कीच त्याचा मोबदला देत असतात. कारण देवाकडे जर आपण 10 पावले चालत गेलो तर देव आपल्याकडे 100 पावले नक्कीच चालत येत असतो. आणि ज्यावेळेला आपण कोणती भक्ती सेवा करतो त्याची प्रचितीसुद्धा श्री स्वामी समर्थ महाराजांनी, श्री विष्णूंनी, श्री विठ्ठलाने आपल्याला दिलीच आहे. खरंच विठ्ठलाचे भक्त तर एवढे आहेत आपल्या महाराष्ट्रात आणि बऱ्याच जणांना आपल्या काही अडचणीमुळे तिथपर्यंत जाणं होत नाही. तर काय करायचं आहे बघा, आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी ही सेवा करायची आहे. यामुळे तुम्हाला आषाढी एकादशी धरण्याचं तर पुण्य मिळेल आणि पंढरपूरच्या वारीचं, पंढरपूरला विठ्ठलाचं दर्शन घेण्याचं सुद्धा आपल्या घरीच बसून आपल्याला पुण्य मिळेल. बघा, देव काही असा जो भक्त असा आहे की जो देवापर्यंत पोहोचू शकत नाही, त्याची तळमळ असताना त्यांच्यापर्यंत देव हा नक्कीच पोहोचत असतो. तर आपल्याला त्या दिवशी हा एक श्री विष्णूंचा मंत्र म्हणायचा आहे. बघा, तो मंत्र कोणता आहे मी तुम्हाला सांगते आणि त्याचबरोबर काही सेवासुद्धा करायच्या आहेत. तर श्री विष्णूंचा मंत्र आहे श्री वत्स धारायण वक्ष मुक्तामाला षडाक्षरम, श्री वत्स धारायण वक्ष मुक्तामाला षडाक्षरम, श्री वत्स धारायण वक्ष मुक्तामाला षडाक्षरम. हा जो मंत्र आहे तो तुम्ही त्या दिवशी दिवसभरातून एक जर माळ जप केली, बघा काही लोकांचं आरोग्य चांगलं नसतं, काही जणांना डॉक्टरांनी उपवास पकडायचं सांगितलेलं नसतं की उपवास धरूच नका आणि त्यांना तळमळ असते की एवढी मोठी आषाढी एकादशी आणि त्याचा उपवास मी निश्चित. पण ज्यांना शक्यच नाही आषाढी एकादशीचा उपवास, तर त्यांचं आरोग्य चांगलं नाही, आरोग्य महत्त्वाचं नाही, तर त्यांनी हा जो नित्यसेवा आता आता फ्रंट तुम्हाला याच्यावरचं नाव सेवा श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामधील पुस्तक स्टॉलवर तुम्हाला उपलब्ध होईल. आणि यामध्ये अनेक सेवा, मला काही कुठली पुस्तकाचे याचे ॲड नाही करायचे, पण यामध्ये जे पुस्तकाचे मंत्र स्तोत्र आहेत हे आपल्यासाठी खूप उपयुक्त आहेत, म्हणून मी तुम्हाला या पुस्तकाविषयी, या पुस्तकात हा जो विष्णूंचा मी आता तुम्हाला सांगितलेला तो मंत्र तुम्ही 108 वेळा संध्याकाळी झोपायचा. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी काही खाण्याच्या अगोदर जर हा मंत्र म्हटला तर तुम्हाला एकादशी व्रत करण्याचे फळ हे निश्चितच मिळेल. बघा, आता विठ्ठलाच्या वाडीला तुम्हाला जाणं झालं नाही, पंढरपूरला जाणं झालं नाही, आपल्या पांडुरंगाने बघा एक वेळा सगळे वारीला, तर श्री स्वामी समर्थ महाराजांना पांडुरंगाच्या स्वरूपात आपल्या एका शिष्याला भेट दिली होती. मला आता आठवत नाही त्या शिष्याचं नाव, पण श्री स्वामी समर्थ महाराजांनी विठ्ठलाला तिथेच भेट, विठ्ठलाच्या स्वरूपात त्या भक्ताला, स्वामी भक्ताला तिथेच स्वामींनी भेट घडवून दिली होती. स्वतः ते प्रगट झाले होते स्वामी स्वरूपात. म्हणून या दिवशी होईल तेवढा श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप, एक माळ हा जप, आणि तुम्हाला शक्य असल्यास श्री व्यंकटेश स्तोत्र. बघा, व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम, गीतेचा 15वा अध्याय, यात सर्व काही आहे. यात व्यंकटेश स्तोत्र आहे, गीतेचा 15वा अध्याय आहे आणि विष्णू सहस्त्रनाम हे तुम्ही तुमच्याकडे जर छोटं पुस्तक असेल तर त्याद्वारे तुम्ही वाचन करा, नाही तर त्या दिवशी कोणत्याही माध्यमाद्वारे तुम्ही विष्णू सहस्त्रनाम हे ऐका. कारण विष्णू सहस्त्रनामावली म्हणजे विष्णूंचे सहस्त्रनाव तुम्ही घरी बसून घेत आहात आणि ऐकताना तुम्ही एकचित्ताने श्री विष्णूंचं नामस्मरण तुम्ही ऐकून दिलं किंवा तुम्ही वाचत नाहीत, फक्त ऐकत आहेत, त्यावेळेला फक्त हात जोडून श्री विष्णूपुढे आपल्या देवघरासमोर दिवा अगरबत्ती लावून तुम्ही सतत तो ऐकायला मन लावून ऐकायचं आणि खरंच श्री विठ्ठलांना पूजा करायची, आपल्या घरात आराधना सेवा करायची, श्री विठ्ठल स्वरूपात आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायची, तर खरंच यांनी तुम्हाला पंढरपूरला जाणे इतकं सुद्धा पुण्य मिळेल. पंढरपूरचे दर्शन घेण्याचं सुद्धा पुण्य तुम्हाला या सेवेमुळे मिळेल. आणि जी तुम्ही जो हा मंत्र म्हणसाल तर तुम्हाला आषाढी एकादशी धरण्याचं पुण्य मिळेल. आता आषाढी एकादशी ज्यांनी धरायचा नाही त्यांनीच हा मंत्र म्हणायचा का नाही?
ज्यांनी आषाढी एकादशीचा उपवास केलेला आहे, आषाढी एकादशीचे जे व्रत करत आहेत त्यांनी सुद्धा हा विष्णूचा मंत्र म्हणायचा आहे. कारण श्री विठ्ठलाचा पांडुरंगाचा मूळ अवतार श्री विष्णू आणि श्री विष्णूंचा जर हा मंत्र म्हणला तर खरंच आपल्याला त्या उपवासाचं संपूर्ण पुण्य हे आपल्या पदरात पडत असतं. तर स्वामी भक्तांनो, खरंच किंवा तुम्ही विठ्ठल भक्त आहेत, विठ्ठल भक्तांनो तुम्ही जर हा मंत्र त्या दिवशी म्हणला तर आणि ओम नमो भगवते वासुदेवाय बघा, आणि त्या दिवशीचं जागरण महत्त्वाची गोष्ट, आणि त्या दिवशीचा हा मंत्र आणि त्या दिवशी हे विष्णू सहस्त्रनामाचं पठण आणि दिवसभर रामकृष्ण हरी हा जरी मंत्र तुम्ही म्हणत राहिला माऊली माऊली तरीही तुमच्या जीवाचं तुमच्या जीवनाचं कल्याण. तर खरंच स्वामी भक्तांनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, विठ्ठल भक्तांपर्यंत, स्वामी भक्ताकडून, त्यामुळे त्यांनासुद्धा याविषयीची माहिती मिळेल. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चॅनल जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत आणि स्वामी शिव पठण तोपर्यंत.